नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur Karjat राज्य मार्गावर पाणी साचल्याने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या संख्येने पाहायला मिळत आहे. कल्याण बदलापूर कर्जतला जोडणारा महत्त्वपूर्ण मार्ग हा मानला जातो. आता यावरच पाणी साचल्याने आता समाजसेवकांनी आवाज उठवला आहे.
आपण केली का?
हा.
आपण बघू शकता राष्ट्रीय मार्ग शहात्तर, इथं पूर्ण रस्त्यावर पाणी आलाय. बिल्डर आहे तुलसी वृंदावन. आता इथून बघितलं याचा कंपाऊंड आहे. ही भिंत बघा, ही भिंत बघा, वीस फुटावर, वीस पंचवीस फुटावर नाला आहे. मग याचा कर्तव्य होता का यांनी पुली टाकून द्यायची होती, सांडपाण्याची व्यवस्था करायची होती.
आवाज कॅच नाही होणार.
सांडपाण्याची व्यवस्था यांनी केलेली नाही, त्याच्यामुळे राष्ट्रीय मार्ग चॉकअप झालेला आहे. तुम्ही बघू शकता राष्ट्रीय मार्ग, हा राष्ट्रीय मार्ग शहात्तर आहे, हा पूर्ण चॉकअप झालेला आहे. कुणी लक्ष द्यायला तयार नाही. ग्रामपंचायत सदस्य असो, वारंवार पीडब्ल्यूडीचे इंजिनियर आहेत, पीडब्ल्यूडीचे कर्म कर्मचारी आहेत किंवा तिथले अभियंता. नमस्कार, मी राकेश टेंबे, वांगणी विभागातील मी एक समाजसेवक आहे आणि हमेशा चांगल्या गोष्टीसाठी धावतोय.
काय इश्यू होणार आहे?
हा नॅशनल हायवे, नॅशनल हायवे राष्ट्रीय मार्ग शहात्तर, याची अवस्था बघा. ग्रा सर वांगणी सरपंचांना फोन केला, ते बोलतो आमचं काम नाही. हा बिल्डर आहे राज डेव्हलपर्स, बघू शकता राज डेव्हलपर्स, त्यांनी गटार बंद केलेला आहे, त्यामुळे मार्गावर पाणी आलेलं आहे. राष्ट्रीय मार्गावर राष्ट्रीय मार्ग जाम झालेला आहे. यांनी मोठे अपघात होऊ शकतात, तरी कुणी याच्याकडे लक्ष देत नाही. या राष्ट्रीय मार्गाचे पीडब्ल्यूडीचे मॅने इंजिनियर आहेत ठाकरे, याला मी चार दिवसापूर्वी व्हिडिओ पाठवलेले आहेत, नाईटच्या व्हिडिओ पाठवल्या आहेत, डेच्या व्हिडिओ पाठवल्या आहेत, पण लक्ष देत नाही. मानकर साहेब आहेत, साहेब अभियंता आहेत मानकर साहेब, यांना व्हिडिओ पाठवल्या पण कुणी लक्ष देत नाही. का एक एक दोन जणांचे जीव गेल्यानंतर इथे लक्ष देणार का? हा राष्ट्रीय मार्ग आहे का गलीचा रस्ता आहे, याचा विचार करायला पाहिजे. ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत हप्ते घेतात. वांगणी ग्रामपंचायत हप्ते कोरे, इथले सरपंच सदस्य याकडे का का लक्ष देत नाही? वारंवार फोन करूनही लक्ष देत नाही.
फोन करून पण इथं आलेलं नाहीये.
हा, आता पण आम्ही वेळोवेळी फोन केले, सगळ्या सदस्यांना फोन केले, सरपंचांना फोन केले, काय येत नाही वेळेवर. इथं एक दोन जणांचे जीव गेल्यानंतर येणार का? हा राष्ट्रीय मार्ग एका गलीचा रस्ता आहे, हेच मला समजत नाही. आणि हे भ्रष्टाचारी आहेत, पी डब्ल्यू डीचे अधिकारी झाले, इंजिनियर झाले, सर्व भ्रष्टाचारी आहे. हा माझा जाहीर आरोप आहे. जर काही गुन्हा माझ्यावर करायचा असेल बिनधास्त करू शकता. हे जे आहे हे गलत चाललेलं आहे. तुम्ही बघू शकता ही गाडी बंद पडलेली आहे. ही अवस्था बघा, समोर तुम्ही बघू शकता. इकडे मारा जरा, आर के बार आहे. याही करोड रुपये धंद्यामध्ये लावलेले आहेत. यांचा धंदा व्हायला नको का? बाजूला हॉस्पिटल आहे, तुम्ही बघू शकता, स्त्री हॉस्पिटल मेडिकल दाखवा. या इकडे बाजूला दहा फुटावर दहा फुटावर तुम्ही बघू शकता वांगणी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे. जर ही दुर्गंधी असली ही दुर्गंधी असली तर इथले पेशंट आजारी होतील तर चांगले होतील? आणि पेशंट इथं आणतीलच का? जर ही दुर्गंधी असली, ही गटार असली तर काय इथं पेशंट आणतील इथे हॉस्पिटलला? जर तुम्ही जिल्हा परिषद सदस्य असतील इथले, पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, काय या गोष्टीकडे लक्ष देत नाही? ही महत्वाची नाही का तुमच्यासाठी? अरे हप्ते घेऊन घेऊन किती घ्याल? आयुष्याला पूर्ण आहेत का तुमचे हप्ते? हा, हे बघा ना, लोकांना, नागरिकांच्या जीवाला का खेळता तुम्ही?
हो, इकडे इकडे दाखवा. हे अधिकारी लोक आले पीडब्ल्यूडी मधून.
हे इकडे
यांचा पण घे धडा. ए, यांचा घे धडा.
हे बघा,
पीडब्ल्यूडी मधून अधिकारी आले, त्यांनी अजूनपर्यंत सरपंचानी सांगितलं करू नका.
पी पीडब्ल्यू डीचे अधिकारी आले पाणी करायला. त्यांना मानकर साहेबाई पाठवलं, मानकर साहेब आहे ना, मानकर साहेबाई पाठवलंय, ते पाणी करायला आले आहेत. पण काय पाणी करणार ना साहेब? काय तुम्ही ते जो काय काय समस्या करणार?
समस्या का अडचण?
समस्या याच्यावर एकच आहे की आम्ही अम, हा समोरचा नाला आहे, हा तो तिकडनं ओपन करू शकतो आणि तिकडनं पाणी मार्गस्थ करू शकतो, रस्ता मोकळा होणार.
हा बस ठीक आहे. तुम्ही इकडनं तुम्ही इकडे दाखवा, इकडे दाखवा. तुम्ही इकडनं मार्ग काढू शकता, हायवे फोडू शकता. पण ज्या बिल्डरनी, जो बिल्डर आहे कोण राज, त्यांनी नाला चॉकअप केलेला आहे. बाजूला दहा फुटावर नाला आहे, तो नाला तुम्ही नाली का नाही टाकू शकत? जर हजार रुपयाला नाली भेटते, दोन नाल्या टाकल्या दोन हजार, दोन हजार काय बिल्डर खर्च नाही करू शकत का? लायकी नाही का त्याची? काय बिल्डर कोणती बेलचे ते आहे बरे का?
येतात आणि ग्रामपंचायत सदस्य हे करत का दुर्लक्ष करतात याची चौकशी व्हायला पाहिजे.
त्यांनी यांना सांगितलंय का त- आम्ही येत नाही, करू नका तुम्ही पण.
कुणी बोला कधी तुम्ही?
हा काय?